कोंडाईबारी घाटात भीषण अपघात, दुचाकीस्वाराच्या पायाला गंभीर दुखापत होऊन जबर जखमी, आईला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करून उपचाराचे पैसे घेण्यासाठी गावी परतताना अपघात. सविस्तर वृत्त असे की, नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाट परिसरात ट्रकने दुचाकीस्वाराला मागून जोरदार धाक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. हा अपघात पानबारा गावानजीक दर्ग्याजवळ घडला. या अपघातात साक्री तालुक्यातील पाचमौली पिंजारझाडी येथील भरत राजू सोनवणे, वय सत्तावीस, हा युवक गंभीर जखमी झाला आहे. भरत सोनवणे व त्याचा सोबती गावाकडे जात असताना ट्रकने त्यांच्या दुचाकीला धाक एम एच अडतीस एक्स दोन आठ पाच आठ दिली. यात भरत सोनवणे याच्या डाव्या पायाला गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर तातडीने राष्ट्रीय महामार्गावरील एक हजार तेहतीस रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. डॉक्टर रवींद्र वळवी, पायलट अजय गावित व हेल्पर अल्पेश गावित यांनी तातडीने मदतकार्य हाती घेतले व जखमीला विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अजयराज कुवर व कर्मचारी यांनी प्राथमिक उपचार करून त्याला पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. भरत सोनवणे हा स्वतःच्या आईला चिंचपाडा येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करून तिच्या उपचाराचे पैसे घेण्यासाठी गावी परत जात असताना हा अपघात झाल्याची घटना घडली, अशी माहिती नातेवाईकांनी दिली. SK Public Voice न्यूजसाठी विसरवाडी प्रतिनिधी समीर पठाण यांचा ग्राउंड रिपोर्ट.